बेलूर येथे स्वामीजींनी जो मठ स्थापन केला होता त्याच्या जमिनीच्या साफसफाईचे काम चालू होते. त्यावेळेसची ही गोष्ट. ती जमीन साफ सपाट करण्यासाठी काही संथाल मजूर नेमले होते. स्वामीजी नेहमी त्यांच्यात मिसळत, त्यांच्याशी गप्पा मारीत, हास्यविनोद करीत, त्यांची सुखदुःखे समजावून घेत. या मजुरांपैकी केष्टा नावाचा मजूर त्यांना फार आवडे. गप्पा गोष्टी करताना एक दिवस ते त्याला म्हणाले, केष्टा, तुम्ही लोक आमच्याकडे जेवाल? केष्टा म्हणाला, नाही रे बाबा, तुमची जात बाटेल ना. स्वामीजींना काही हसू आवरेना. मग त्यांनी केष्टाची कशीबशी समजूत काढली. त्या दिवशी त्यांनी सुग्रास भोजनाचा बेत केला. पुरी, भाजी, मिठाई, गोडदही यांची व्यवस्था केली. सर्व संथाल मजुरांना जेवायला बसवून स्वामीजींनी स्वतः त्यांना वाढले. प्रत्येकाच्या मुखावर प्रसन्नता होती. स्वामीजी त्यांना म्हणाले, तुम्ही लोक साक्षात नारायण आहात. आज माझा नारायण जेवला, मी तृप्त झालो. गोरगरिबांच्या उद्धारासाठीच जगातील प्रत्येकाची शक्ती पैसा खर्च व्हावा असा स्वामीजींचा अट्टहास होता. अमेरिकेतील एका धनाढ्य माणसाला त्यांनी कसे या दृष्टीने प्रेरित केले त्याची ही गोष्ट. जॉन रॉकफेलर हे कोट्याधीश गृहस्थ होते. अमेरिकेतील काही मोठ्या धनवान लोकांमध्ये त्यांची गणना होत असे. स्वामीजी शिकागोत असतानाच रॉकफेलरनी त्यांचे नाव ऐकले होते. स्वामीजी आणि रॉकफेलर या दोघांनाही ओळखणाऱ्या काही लोकांनी रॉकफेलरला स्वामीजींनी भेट घेण्याविषयी बरेचदा सुचवले, पण काही ना काही कारणे सांगून रॉकफेलरनी ते टाळले. पण एके दिवशी त्यांना काय सनक आली कोणास ठाऊक, ते उठले आणि तडक स्वामीजी राहत होते तेथे गेले. दार उघडणाऱ्या नोकराला त्यांनी हातानेच मागे ढकलले आणि थेट स्वामीजींच्या खोलीत प्रवेश केला. स्वामीजी आपल्या टेबलापाशी बसले होते. आत कोण आले आहे हे पाहण्यासाठी त्यांनी दृष्टीही वर केली नाही. थोड्या वेळाने त्यांनी जॉनला त्यांच्याच आयुष्यातील अन्य कोणाला ठाऊक नसणाऱ्या घटना सांगायला प्रारंभ केला आणि नंतर ते जॉनला म्हणाले, आपण आयुष्यात खूप धन कमावले, पण ते आपलं नाही. आपण केवळ त्या धनाचे विश्वस्त आहात. जगाला त्या धनाचा उपयोग होऊ देत. जगातील लोकांची सेवा करता यावी म्हणून परमेश्वरानं आपल्याला ही संधी दिली आहे. कोणीही माणूस आपल्याशी या पद्धतीने बोलेल असे रॉकफेलरला स्वप्नातही वाटले नव्हते. स्वामीजींच्या बोलण्याने ते अतिशय अस्वस्थ झाले आणि काही न बोलता आले तसेच तडक निघून गेले. आठवड्याभराने ते पुन्हा अचानकपणे स्वामीजींच्या खोलीत शिरले आणि एक फाईल त्यांनी स्वामीजींच्या पुढे टाकली. तिच्यात योजना होती अनेक सामाजिक संस्थांना भरघोस मदत देण्याची. झालं ना आता आपल्या मनासारखं, ते स्वामीजींना म्हणाले.
आता आपण माझे आभार मानले पाहिजेत. स्वामीजींनी काही न बोलता आणि दृष्टीही वर न करता ते कागद चाळले आणि मग ते जॉनला म्हणाले, खरं तर तुम्हीच माझे आभारी असलं पाहिजे. रॉकफेलरनी समाजासाठी दिलेले हे पहिले मोठे दान होते. नंतर ते अशा देणग्यांसाठी खूप प्रसिद्ध झाले. आजही अमेरिकेतील रॉकफेलर प्रतिष्ठान वेगवेगळ्या सामाजिक कार्यांना भरघोस देणग्या देते. अमेरिकेत असताना एका महिला मंडळात स्वामीजींचे व्याख्यान आयोजले होते. स्वामीजी आले. त्यावेळी व्याख्यानाला थोडा वेळ होता, म्हणून संयोजकांनी व्यासपीठाशेजारच्या एका खोलीत त्यांची बसण्याची व्यवस्था केली. व्याख्यानाची वेळ झाली तेव्हा संयोजिकाबाई त्यांना बोलवण्यासाठी गेल्या. चला स्वामीजी, व्याख्यानाची वेळ झाली आहे. स्वामीजी डोळे मिटून शांतपणे बसले होते. बाईंची हाक ऐकून ते एकदम दचकल्यासारखे होऊन उठले आणि त्या बाईंच्या पाठोपाठ व्यासपीठाकडे जाऊ लागले. पण दोन पावले जातात न जातात तोच ते पुन्हा माघारी फिरले आणि खोलीतल्या आरशासमोर जाऊन त्यांनी आपले कपडे, फेटा चाचपून ठीक आहेत ना हे पाहिले. मग ते व्याख्यानासाठी निघाले. पण पुन्हा खोलीच्या दाराशी जातात तोच मघाचा प्रकार पुन्हा एकदा झाला. संयोजिकाबाईंना स्वामीजींच्या या वागण्याचे खूप आश्चर्य वाटले. त्या स्वामीजींना म्हणाल्या, आज महिलांसमोर व्याख्यान आहे म्हणून कपडे फेटा नीट आहे ना हे पुन्हा पुन्हा पाहत आहात वाटतं. स्वामीजी म्हणाले, छे छे, तसं काही नाही. माझी समस्या वेगळीच आहे. व्याख्यानाला वेळ आहे म्हणून आपण मला इथे बसायला सांगितले आणि लगेच माझे ध्यान लागून मी या जगाच्या पलीकडे गेलो. माझं देहभान हरपलं. आपण व्याख्यानासाठी बोलवलं पण मी पुरता भानावर आलोच नव्हतो. म्हणून आरशासमोर जाऊन प्रत्येक वेळी मी मला सांगितले, तू ब्रह्म नाही, तू आत्मा नाही, तू विवेकानंद आहेस. हा बघ तुझा देह, हा बघ तुझा फेटा, हे बघ तुझे कपडे, चल भानावर ये, आता व्याख्यान द्यायचं आहे. मला हे सांगण्यासाठी मी पुन्हा पुन्हा आरशासमोर उभा होतो. अमेरिकेत स्वामीजी राहत होते त्या कॉर्नरबाईंना एकदा ते म्हणाले, आई, जीवनातल्या सर्वात मोठ्या मोहाचं दर्शन आज मला अमेरिकेत झालं. अच्छा, जिनं आपल्याला मोहून टाकलं त्या भाग्यवान युवतीचं नाव आम्हाला कळेल का? कॉर्नरबाईंनी हसत हसत विचारले. त्यांच्या या प्रश्नावर गडगडाटी हास्य करून स्वामीजी म्हणाले, तसला मोह आणि तसलं प्रेम नाही बरं का. मी प्रेमात पडलोय ते तुम्हा अमेरिकी लोकांच्या संघटन कौशल्याच्या. प्रत्येक गोष्ट तुम्ही लोक इतक्या सुंदर रीतीने संघटित करता की त्या कौशल्याला तोडच नाही. या कौशल्याच्या प्रेमात पडलोय मी. भारतीयांना चांगली संघटना उभी करता येत नाही. चार माणसे पाच मिनिटेही एकत्र काम करू शकत नाहीत. याची खंत स्वामीजींना आयुष्यभर होती.
बलिष्ठ संघटना असती तर भारतावर परकीयांचे राज्य कधीच येऊ शकले नसते, असे ते म्हणत. अमेरिकी लोकांचा हा गुण भारतात रुजवण्याचा त्यांनी सदैव प्रयत्न केला. संघटनेचे महत्त्व जाणून संन्याशांची एक संघटना त्यांनी स्वतः उभी केली. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.